माणसाला करोडपती बनवणाऱ्या या 10 सवयी आजच लावून घ्या. दररोज काही खास गोष्टी केल्यास घरात साक्षात लक्ष्मी मातेचा वास होतो. धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न राहिल्यास व्यक्तीचे संपूर्ण जीवन सुखमय बनतं. तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काही महत्त्वाची कार्य करणे आवश्यक आहे. या उपायांमुळे घरात नेहमी धन, धान्य व समृद्धी टिकून राहते. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवणं हे जीवनात अत्यावश्यक आहे. धना वाचून आयुष्य गरिबीतच जातं आणि अडचणी वाढतात. लोक लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपाय करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसारही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत. ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथे कधीच पैशाची कमी राहत नाही आणि सौख्य सौभाग्य टिकून राहते. चला तर मग पाहूया अशी कोणती 10 कामे आहेत जी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर 1, शुभदर्शनाने दिवसाची सुरुवात करा. झोपेतून उठल्यावर लगेचच डोळे उघडू नयेत. हळूहळू डोळे उघडा आणि तुमचं पहिलं दर्शन एखाद्या शुभ चित्रावर पडेल याची काळजी घ्या. जसं की श्री राधाकृष्ण, श्रीराम किंवा श्री हरिविष्णू यांचे फोटो किंवा प्रतिमा. सकाळचं पहिलं दृश्य शुभ असेल तर दिवस सकारात्मकतेने भरलेला जातो. यानंतर स्वतःच्या हाताच्या तळव्यांचं दर्शन करा. आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की हाताच्या तळव्यात देवी लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णूचा वास असतो. तळवे पाहून भगवंताचं नामस्मरण करा, जसं की श्रीराम, श्रीकृष्ण, श्री हनुमान वगैरे. यानंतर पूजा, मंत्रजाप यासाठी पुढे जा, मात्र अंगशुद्धी करूनच. शुद्ध अवस्थेत केलेली पूजा मनशांती आणि आंतरिक बल देते. नंबर 2, घराची स्वच्छता ठेवा. लक्ष्मी मातेला स्वच्छता फार प्रिय आहे. त्या फक्त स्वच्छ, पवित्र आणि सकारात्मक वातावरण असलेल्या घरातच वास करतात. स्वच्छता ही फक्त घराच्या सौंदर्याशी संबंधित नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे, जे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. रोज घराची सफाई करावी, विशेषतः सकाळी आणि दुपारी. स्वयंपाकघर आणि पूजास्थळ यांची विशेष काळजी घ्यावी. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची कृपा मिळते आणि पूजास्थळ पवित्र ठेवल्यामुळे देवतांचे आशीर्वाद कायम आपल्यावर राहतात. नंबर 3, हळदीचा स्वास्तिक दररोज बनवा.
आपल्या भारतीय संस्कृतीत स्वास्तिक हे शुभतेचं, समृद्धीचं आणि देवकृपेचं प्रतीक मानले जाते. जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर दररोज हळदीचं स्वास्तिक काढता तर ते घरात धान्य आणि लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग उघडतं. हळद ही पवित्रता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. स्वास्तिक बनवल्यानंतर त्याजवळ तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळच्या वेळी दीप प्रज्वलन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर शांती, पावित्र्यता आणि लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. हा दिवा लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक मानला जातो. नंबर 4, ब्रह्ममुहूर्तावर उठणं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अंदाजे 1.5 तास आधीचा काळ. हा वेळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. तो फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाचा आहे. असं मानलं जातं की ब्रह्ममुहूर्ताचा काळ सकारात्मक ऊर्जा आणि शांततेने परिपूर्ण असतो, जो आत्मिक विकास आणि मनुष्यवृत्तीसाठी सर्वोत्तम मानला जातो. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान, ध्यान आणि पूजा अर्चना करतो तेव्हा महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात सुख, समृद्धीचा प्रवेश होतो. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने शरीरशुद्धी आणि ताजेतवाने राहते. त्यानंतर ध्यान आणि पूजा केल्याने मनशांती आणि एकाग्र होतं. यावेळी ध्यान व प्राणायाम केल्याने मनोविकार दूर होतात आणि मानसिक स्थिरता वाढते. संत, साधू आणि ऋषींनी देखील हाच काळ साधनेसाठी निवडतात, कारण या वेळेत केलेले जप तपाचे फळ सर्वाधिक मानलं जातं. नंबर 5, अन्नाचा सन्मान करणे. भारतीय संस्कृतीत अन्नाला देवतेचा प्रसाद मानला जातो आणि त्याचा सन्मानपूर्वक स्वीकार करणे ही आपली परंपरा आहे. अन्नाचा सन्मान करणे फक्त धार्मिक कारणासाठी नाही, तर ही आपली कृतज्ञता आणि निसर्गाशी जोडलेली भावना आहे. ज्या घरात अन्नाचा सन्मान होतो तिथे महालक्ष्मीचा वास होतो. लक्ष्मी माता त्यांच्यावर विशेष कृपा करते. जे अन्नाचा सन्मान करतात आणि ते कधीही अन्न वाया घालवत नाहीत. अन्नाचा एक दाणाही वाया घालवणे म्हणजे देवी अन्नपूर्णेचा अपमान मानला जातो आणि जो जीवनात धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अन्न योग्य प्रकारे वापरणे, वाया न घालवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नंबर 6, चंदनाचा तिलक करणे. चंदनाचा तिलक आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो शुभतेचे, पवित्रतेचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. सकाळी स्नान केल्यानंतर शांत चित्तानं देवासमोर बसून हरिचंदन, गोपीचंदन, सफेद लाल गोमती किंवा गोकुळचंदन घासून तिलक लावावा.
चंदनाचा तिलक लावल्याने शांती आणि समाधान लाभतं आणि याच्या गारवा देणाऱ्या गुणामुळे मन स्थिर होते आणि शरीर ताजंतवानं राहतं. अशी श्रद्धा आहे की चंदनाचा तिलक मनातील दुःख, चिंता दूर करतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले करतो. तिलक लावल्याने मस्तिष्कात सकारात्मक ऊर्जा संचारते, जी ज्ञानेंद्रियांच्या कार्यक्षमतेत वाढ करते. नंबर 7. तुळशीच्या पानाचे पाणी शिंपडणे. तुळस भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते. ती फक्त धार्मिकच नव्हे तर आरोग्य आणि ताजेपणासाठीही खूप उपयुक्त आहे. घरातील वडीलधाऱ्यांनी किंवा प्रमुखांनी रोज सकाळी स्नान करून तांब्याच्या लोट्यात तुळशीच्या पानांसह पाणी अर्पण करावे आणि या कृतीमुळे देवी लक्ष्मी आणि तुळशीची कृपा प्राप्त होते आणि संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा फैलावते. त्यानंतर हे पाणी घराच्या कोपऱ्यात आणि विशेषतः मुख्य दरवाजावर शिंपडावं. हे फक्त घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही तर शांती आणि समृद्धीचे स्वागत करतं. तुळशीचं पाणी घरात पावित्र्यता राखतं आणि वाईट शक्तीचा प्रवेश रोखतो. नंबर 8. सकाळी उठून आई वडिलांचे पाय स्पर्श करणे. भारतीय संस्कृतीत आई वडिलांना सर्वश्रेष्ठ स्थान दिलं गेलेलं आहे. त्यांना देवते समान मानलं जातं. म्हणूनच सकाळी उठून त्यांचे पाय स्पर्श करणे हे फक्त संस्कार नव्हे तर त्यांचा आशीर्वाद आहे. जीवनातील यश, सुख आणि समृद्धीचे उगमस्थान आहे. सकाळी उठल्यानंतर आई वडिलांचे पाय स्पर्श करणे ही एक अद्भुत सवय आहे, जी केवळ त्यांच्याप्रती श्रद्धा व्यक्त करत नाही तर संपूर्ण घरात सकारात्मकता आणि शांततेचे वातावरण निर्माण करते. जेव्हा आपण आपला दिवस आई वडिलांच्या आशीर्वादाने सुरू करतो तेव्हा तो दिवस एक नवीन दिशा, ऊर्जा आणि आनंद देतो. या लहानशा कृतीमुळे संपूर्ण दिवस आनंददायी आणि सकारात्मक बनतो. आई वडिलांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते आणि कोणतीही समस्या सहज सुटते. नंबर 9. दररोज रांगोळी काढावी. भारतीय परंपरेत रांगोळीला विशेष महत्त्व आहे. हे केवळ सजावटीचा भाग नसून ती एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतिमा आहे. देवी देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते. जिथे स्वच्छता आणि सौंदर्य असतं तिथे त्यांचा वास मानला जातो. रांगोळी काढल्याने घरात समृद्धी, शांतता आणि सकारात्मकतेचा संचार होतो. विशेषतः मुख्य दरवाजावर रांगोळी काढणे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण ते महालक्ष्मीला घरात आमंत्रण देण्यासारखं असतं.
दिवाळीसारख्या सणांमध्ये रांगोळी ही परंपराच असते, पण संपूर्ण वर्षभर दररोज किंवा किमान दर शुक्रवारी मुख्य दरवाजावर रांगोळी काढणं अतिशय लाभदायक ठरतं. नंबर 10, महालक्ष्मीची आरती करावी. महालक्ष्मी ही धन, ऐश्वर आणि समृद्धीची देवी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला तुमच्या घरी महालक्ष्मीचा वास हवा असेल आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहावी तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे नियमितपणे महालक्ष्मीची आरती करणे. महालक्ष्मीची आरती केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी केवळ धनप्राप्तीचं कारण ठरत नाही तर मानसिक शांती, ताजेपणा आणि आरोग्यासाठीही उपयुक्त ठरते. जे लोक नियमित महालक्ष्मीची आरती आणि पूजा करतात त्यांच्या घरात कायम सुख, समृद्धी आणि ऐश्वर असतं. ही पूजा धनाची कमतरता दूर करण्यासोबतच जीवनात येणाऱ्या यश अडचणींना देखील दूर करण्यासही मदत करते. तर ही सर्व माहिती धार्मिक पुराणानुसार दिलेली आहे. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.